बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. राहाता शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीनं सन्मान. श्री हनुमान चालीसा सेवा मंडळ गेल्या दहा वर्षापासून राहाता शहरात सामाजिक व धार्मिक कामात अग्रेसर असून नुकत्याच झालेल्या दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा मंडळाच्या वतीनं संपन्न झाला. यावेळी राहाता शहरातील दहावी व बारावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सन्मान राहाता शहरातील श्री मारुती मंदिरात राहाता नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, मोहनदादा सदाफळ, ओम साई योग मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, अमोल झळके, सतीश कोताडे, योगेश सोनवणे, सुनील देवारे, सुरेश देवारे, पत्रकार बाळासाहेब रणभोर, मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुपे, उपाध्यक्ष kiran wable, नगरसेविका अनुराधा तुपे, मीराताई कुंभकर्ण, अनुराधा झळके, संजू शिंदे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. राहाता शहरातील शारदा ज्युनियर कॉलेज, शारदा विद्या मंदिर, शारदा कन्या मंदिर, एज्युटॉप स्कूल, सेंट जॉन स्कूलमधील विद-, गुणवंत विद्यार्थ्यांना श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीने प्रमाणपत्र, शाल, पुष्प देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच पुढील वाटचालीसाठी श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
तरुण मित्र, या ठिकाणी आमच्या भगिनी, या ठिकाणी आज शनिवारचा मारुतीचा दिवस असल्या कारणानं या ठिकाणी अत्यंत असा एक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संयोजकांनी घडवून आणला, त्याबद्दल प्रथमतः संयोजकाचे आभार मानतो. आणि वास्तविक आज हा तरुण वर्ग आहे, यांच्यावर संस्कार करणारा हा मार्ग आहे. तरुणावर आजच्या या कालामध्ये संस्कार होणं अत्यंत गरजेची बाब आहे. जशी माती असती, त्या मातीचं ओळख होतं, चूल होती, अनेक वेगवेगळ्या आयटम तयार होतात. त्यामुळं आज आज आमचे काय बालक आहेत यांना उद्याच्या भविष्य काळामध्ये कसं तयार करायचं, कसं बनवायचं, यांच्यावर कसे संस्कार करायचे, ही तुमच्या आमच्या एक जबाबदार लोकांवर फार मोठी जबाबदारी आहे. आणि म्हणून असे संस्कार व, व कार्यक्रम या मारुती मंदिरात घडत असताना या संयोजकांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की खरोखर राजकीय, सामाजिक आणि धार्मिक कार्य सर्वश्रेष्ठ धार्मिक कार्य आहे. आणि या धार्मिक कार्यातून हा नवीन उद्याचं भविष्य घडवणारा तरुण या ठिकाणी आज तयार करण्याचं काम तुमचं आमचं आहे. या ठिकाणी अत्यंत डॉक्टर पानगावणे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आमचे पत्रकार मित्र असतील, दशरथ तुपे असतील, अनेक आमच्या बंधू भगिनी आहेत. खरोखर या ठिकाणी आज निस्वार्थपणाने सेवा करणारी माणसं फार समाजामध्ये फार बोटावर मोजण्यासारखी आहेत. जिथं काही स्वार्थ आहे, जिथं काही सत्ता आहे, त्या ठिकाणी लोकांची अलोट गर्दी होते. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे संस्कार केंद्र या ठिकाणी निर्माण करण्याचं काम संयोजकांनी हाती घेतलं आहे, त्यांना खरोखर मनापासून मारुतीला साक्ष ठेवून धन्यवाद देतो.
बघा मित्रांनो, तुम्ही तरुण आज आपल्या देशाचे भवितव्य आहात. आज तुमची आज जो हनुमान चालीसा सेवा च्या वतीने जो आपला सत्कार झालेला आहे, ही शाबासकी थाप दिलेली ही देणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे तुम्हाला पुढील वाटचालीस निश्चित तुम्हाला या वाटचालीमध्ये नवीन पाठबळ मिळणार आहे. आणि जे मुलं आज आठवी, नववी, दहावी किंवा अकरावीला असतील त्यांना देखील एक, एक हे मिळणार आहे, प्रेरणा मिळणार आहे की आपण जर चांगले मार्क मिळाले तर आपलाही सत्कार होणार आहे. तर निश्चित मी दशरथ भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की या काळाची गरज आहे. कोणीतरी आपले सत्कार जर केला तर एक म-, एक म-, शाबासकीची थाप मिळते आणि एक पाठबळ मिळतं. तर मी हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या सर्व सदस्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस सहयोग फाउंडेशन वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे हनुमान चालीसा युवक मंडळ यांच्या वतीने दरवर्षी दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी सर्टिफिकेट आणि शाल देऊन या मंडळाच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो. आणि चालू वर्षीही त्याचप्रमाणे या मंडळाच्या सर्वच सदस्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडलेला आहे.
माझं नाव गौरी कोताळे आहे. मी इयत्ता दहावी या वर्गात शिकत होते आणि आता दहावीला मला पंच्याण्णव टक्के पडलेले आहे आणि मी आमच्या सेंट जॉन्स या शाळेतून फर्स्ट आलेली आहे आणि मला खूप आभार मानायचे आहे हनुमान चालीसा या मंडळासाठी. धन्यवाद.
माझं नाव वैभवी अमोल झळके. इयत्ता दहावीमध्ये मला त्र्याण्णव टक्के मिळाले आहे. अ, मी हनुमान चालीसा सेवा मंडळाचे खूप आभारी आहे की त्यांनी आमचा सत्कार केला.